vastuupay मी तुम्हाला आज सांगणार आहे. बघा, हा असा शंख आहे. तर असा तुटलेला शंख आपल्या घरात नाही ठेवायचा. हे आपण किती पण त्याची पूजा वगैरे केली ना तरी आपल्याला त्याचा काही लाभ होत नाही. त्यामुळे तुम्ही असे फुटलेले शंख नका ठेवू तुमच्या घरामध्ये, बिलकुल शुभ नसतात. आम्ही इंद्रायणी काठी आलेलो आहे. हा बघा इंद्रायणी, हे इंद्रायणीचं असं दृश्य आहे. खूप छान वाटतं संध्याकाळच्या वेळेला इंद्रायणीच्या जवळ बसल्यावर मन प्रसन्न होतं. हे आमच्या इथली इंद्रायणी. आवाज येतोय कसला तरी. लोक फोटो काढतायत, कुणी आंघोळ करतंय, कुणी कपडे धुतंय. खूपच असं सुंदर वातावरण आहे. आळंदी क्षेत्र हे बघा, आळंदीतील इंद्रायणी. माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.